प्रकाश आंबेडकरांबरोबर MIM येईल असे संकेत MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषदेत दिलेले.
महाविकास आघाडीमध्ये MIMचा समावेश झालेला नाही, वंचितचा आहे. महाविकास आघाडीमध्ये CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष, बरं का, त्यानंतर कपिल पाटील यांचा पक्ष, असे पक्ष आहेत. MIM संदर्भात कधीही कोणीही चर्चा केली नाही.
नाही, पण प्रकाश आंबेडकर आणि MIM अशी प्रकाश आंबेडकर आणि MIM अशी जर युती होणार असेल किंवा असे ते पूर्वीचे जे त्यांचं राजकीय समीकरण जुळणार असेल
प्रकाश आंबेडकरांनी संभाजीनगरच्या जागेवरती दावा केलेला आहे.
या देशातला नव्हे तर या महाराष्ट्राला खास करून मुस्लिम वर्ग ह्या वेळेला भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या पाठीशी उभा राहणार नाही.
तर मग काय?
या महाराष्ट्रातला आणि देशातला दलित आणि वंचित वर्ग, दलित आणि वंचित वर्ग अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही. मुसलमान असतील, दलित असतील, वंचित असतील, या सगळ्यांना हुकुमशाहीचा तसेच संविधानविरोधी भूमिका घेणाऱ्यांचा पराभव करायचा आहे. आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी या देशाला संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं राजकारण करणारे कोणी असू द्या.